उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघातून शक्ती प्रदर्शन करीत आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यावेळी उस्मानाबाद जिल्ह्यातील महाआघाडीचे सर्व घटक पक्षाचे उस्मानाबाद जिल्ह्यातील नेते उपस्थित होते. शिवसेना भाजपा युतीच्या वतीने माजी आमदार ओमराजे निंबाळकर हे उमेदवार असणार आहेत. ऐनवेळी शिवसेनेने प्राध्यापक रवींद्र गायकवाड यांचे तिकीट कापून ओमराजे यांना दिल्याने या मतदारसंघात प्राध्यापक रवींद्र गायकवाड यांचीही भूमिका महत्त्वाची मानली जाते आहे. दुसरीकडे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अर्जुन सलगर हे असणार आहेत. युतीचे उमेदवार ओमराजे निंबाळकर आणि आघाडीचे उमेदवार राणा जगजितसिंह पाटील हे नात्याने चुलत भाऊ आहेत. त्यामुळे ही लढत लक्षवेधी ठरू शकते असं बोललं जात आहे. या निमित्ताने प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधीशी बोलताना राणा जगजितसिंह पाटील यांनी आपली भूमिका स्पष्ट केली.
देशाची परिस्थिती आज अतिशय भयानक आहे. पाच वर्षापूर्वी जे स्वप्न दाखवले होते ते सर्व स्वप्न जे आहेत ते भंग झालेले आहेत. जी मोठी मोठी आश्वासनं दिली होती, नोकरीचं आश्वासन असेल, महागाई कमी करण्याचं आश्वासन असेल, शेतकऱ्याला चांगला भाव देण्याचं आश्वासन असेल, हे सगळी आश्वासनं जी आहेत ती फोल ठरली आहेत. लोकांची मोठी फसवणूक झालेली आहे. उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये गेल्या पाच वर्षामध्ये एकही मोठं विकासाचं काम झालेलं नाही आहे, एकही मोठी योजना आलेली नाही आहे. भागातला जो काही स्थानिकांवरती अन्याय झाला आहे त्याच्या विरोधामध्ये शासनाने पुढाकार घेऊन कुठेही मदत केलेली नाही आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये गेले सत्तर वर्ष काय केलं हा जो प्रश्न लोक विचारत आहेत त्याची तर उत्तरं स्पष्ट आहेत. आज सगळेजण जे बघतायत डावीकडे उजवीकडे समोर मागे खाली वरती, हे सगळं काँग्रेस आणि गेल्या काही वर्षांमध्ये आघाडी सरकारच्या काळात झालेलं आहे. गेल्या पाच वर्षामध्ये मी परत सांगतो, आघाडी सरकारने जे मोठी कामं सुरू केली होती, कृष्णा मराठवाड्याच्या प्रकल्पाचं काम असेल, अनेक मोठी कामं, अगदी उस्मानाबाद शहरातलं जे सिव्हिल हॉस्पिटल आहे तिथली मोठी इमारतचा विषय असेल, अनेक अशी कामं जी आहेत, कौडगावचा एम I D सीचा अडीच हजार एकरच्या एम I D सीचा प्रकल्प असेल, उस्मानाबाद जिल्हा सौर जिल्हा करण्यासाठी जी निविदा पाच वर्षापूर्वी काढली होती पन्नास मेगावॉटची, ती पाच वर्षामध्ये या भाजप शिवसेना सरकारला अंतिम करता आली नाही. आपला भाग जो आहे तो दुष्काळी आहे. दुष्काळी भागामध्ये जी मदत अपेक्षित आहे ती निश्चितपणे गेल्या पाच वर्षात मिळालेली नाही आहे. उलट या भागामध्ये हक्काचा पीक विमा देखील उमरगा आणि लोहारा, उस्मानाबाद आणि लोहारा या दोन तालुक्यातल्या शेतकऱ्यांना शब्द देऊन सुद्धा मिळालेला नाही आहे. शेतकरी अडचणीत आहे, ग्रामीण भागातली जनता अडचणीत आहे. नोटबंदी आणि जी एस टीमुळे अनेक छोटे व्यवसाय बंद पडलेले आहेत, बेरोजगारी वाढत चाललेली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आघाडी सरकारने जे भरीव काम केलेलं आहे त्याची आठवण करून देणं आणि पाच वर्षात जी बनवा बनवी केलेली आहे या भाजप शिवसेना सरकारने, हे जनतेपर्यंत व्यवस्थित पोहोचवणं हा आमचा महत्त्वाचा अजेंडा राहणार आहे.
दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत राणा जगजितसिंह पाटील साहेब यांनी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्र पक्षाच्या वतीनं फॉर्म भरला आहे. तसेच ज्यावेळेस दोन हजार चौदाच्या इलेक्शनच्या वेळेस देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महागाईबद्दल बोलले होते. दोन हजार चौदाला गॅसची किंमत चारशे पन्नासच्या आसपास होती, आज आठशेच्या आसपास आहे. मो मोदी सरकारला महागाईवर नियंत्रण ठेवता आलेलं नाही.
सरकारकडून जी जनतेची दिशाभूल झाली, जनतेची फसवणूक झाली, या फसवणुकीला दिशाभूलीला जनता कंटाळून गेली आहे. जनता ही येणाऱ्या अठरा एप्रिलची वाट बघते की येणारा अठरा एप्रिल जवळ लवकरात लवकर येवो आणि लवकरात लवकर या उस्मानाबाद जिल्ह्याचा एक कर्तबगार खासदार निवडून देण्यासाठी जनता वाट बघते. या सरकारनं अगोदरची गॅसची किंमत चारशे रुपये होती, या सरकारच्या काळामध्ये नऊशे रुपये गॅसची किंमत झाली. अगोदरच्या काळामध्ये जे ऐंशी रुपये चाळीस रुपये लिटर पेट्रोल मिळत होतं, त्या काळाच्या या सरकारच्या काळामध्ये शंभराच्या आसपास पेट्रोल गेलंय. पण जनता ही पूर्ण होरपळून गेली आहे. फक्त जातीपातीचं राजकारण करणं, नको त्या विषयाला हात घालणं, या या प्रकारचं फक्त देशामध्ये दंगली घडू नये फक्त एवढंच या सरकारनं केलंय. जनतेची दिशाभूल झाली.
आज रोजी काँग्रेस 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 राष्ट्रवादी आघाडी मित्र पक्षाचे आमचे सहकारी हे सगळे मिळून आज आम्ही लोकसभेसाठी राष्ट्रवादीचे उमेदवार राणा जगजित पाटील यांच्या उमेदवारीसाठी आम्ही आज पूर्ण जिल्ह्यातून जिल्ह्यातून काँग्रेस काँग्रेस प्रेमी आघाडीचे जेवढे काय आमचे असतील मित्रपक्ष हे सर्वांनी मिळून राणाचे आम्ही प्रचारासाठी फॉर्म भरण्यासाठी आज कलेक्टर ऑफिसाचा फॉर्म दाखल केलेला आहे.